मंडळी नमस्कार. काल विधानसभेच्या बाहेर झालेल्या राड्यानंतर राज्याचं राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं पाहायला मिळत आहे आणि यावर आता सर्वसामान्यांकडून वेगवेगळ्या प्रतिक्रिया यायला लागल्या आहेत. कारण विधानसभा हे जनतेचं सभागृह मानलं जातं आणि ते एक लोकशाहीचं घर आहे आणि या ठिकाणी जनतेचे प्रश्न मांडले जातात आणि या जनतेच्या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी जनतेला अपेक्षित असतं. परंतु हे सर्व असताना विधानसभेच्या बाहेर जो काही प्रकार घडतो आहे त्या प्रकारावरती विधानसभेत चर्चा केली जाते आहे आणि एक प्रकारचा विधानसभेचा वेळ वाया जातो आहे अशाच प्रतिक्रिया आता त्यावर उमटत आहे. हे सर्वच असताना आज विधानसभेचं सभागृह सुरू झालं आणि यावर चर्चा सुरू झाली तेव्हा मात्र या मुद्द्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चांगलेच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. त्यांनी या मुद्द्यावरून, या सर्व प्रकारावरून सर्वच आमदारांची चांगलीच कानउघडणी केली. त्यांनी सरळ भाषेत सांगितलं की लोक कुण्या एका व्यक्तीला किंवा कुण्या एका आमदाराला शिव्या देत नाही, तर ते सर्वच्या सर्व आमदारांना लोक या ठिकाणी शिव्या देत असतील. यामुळे विधानसभेची प्रतिमा मलिन होत आहे, हेच एकंदरीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगायचं असेल. त्यामुळे या सर्व प्रकारावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वच आमदारांची चांगलीच कान उघडणी केलेली पाहायला मिळाली. नक्की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले, हा व्हिडिओ बघा.
पण हे लक्षात घेतलं, ही प्रतिष्ठा काही कोण्या व्यक्तीची नाही, इथे बसलेल्या प्रत्येकाची प्रतिष्ठा या ठिकाणी खराब झाली आहे. आज ह्या ज्या शिव्या बाहेर पडतायत त्या काही एकट्या पडळकरला किंवा यांच्या माणसाला नाही पडत आहेत. आपल्या सगळ्यांच्या नावाने या ठिकाणी बोललं जातं की हे सगळे आमदार माजले म्हणून.
मंडळी, आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. या व्हिडिओत सरळ देवेंद्र फडणवीस यांनी सर्वच आमदारांची चांगलीच कान उघडणी केलेली पाहायला मिळते आहे. एवढंच नाही तर देवेंद्र फडणवीस यांनी एक शब्द देखील वापरला की माजलेच सर्व आमदार, असंच सर्व व्यक्ती किंवा सर्व नागरिक या ठिकाणी सर्वांना म्हणत असतील, अशा शब्दात सर्व आमदारांची कान उघडणी देवेंद्र फडणवीसांनी केली आहे. हे सर्व जरी असलं आणि देवेंद्र फडणवीसांनी जरी सर्व आमदारांची कान उघडणी केलेली असली तरी सर्वसामान्यात देखील याच्या प्रतिक्रिया आता उमटायला लागल्या आहेत. कारण विधानसभा एक लोकशाहीचं घर मानलं जातं, ते एक जनतेचं सभागृह मानलं जातं आणि या ठिकाणी जनतेचे जे काही अनेक प्रश्न असतात हे प्रश्न या ठिकाणी मांडणं जाणं अपेक्षित असतं. मात्र होतं वेगळं आहे. अशा प्रकारचे प्रकार घडत आहेत आणि या प्रकारावरती विधानसभेत चर्चा केली जाते आहे आणि त्यामुळे विधानसभेचा वेळ वाया जातो आहे, हेच जनतेचं या ठिकाणी म्हणणं आहे. त्यामुळे या ठिकाणी सर्वसामान्यांच्या घामातून, कामगारांच्या, नोकरदाराच्या कष्टातून जो काही पैसा उभा राहिलेला असतो त्या पैशातून हे सभागृह चालत असतं. म्हणजेच त्यांनी टॅक्स स्वरूपात सरकारला पे केलेल्या पैशातूनच निश्चितच हे सभागृह चालतं, ना की कुठल्या आमदाराच्या पगारातून हे सभागृह चालवलं जातं. त्यामुळे हे जे काही सभागृह चालतं ते सर्वसामान्यांच्या या ठिकाणी कष्टातून आणि घामातून उभं राहिलेल्या पैशांवरती हे सभागृह चालत असतं आणि त्यामुळे निश्चितच या सभागृहात सर्वसामान्यांच्या जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न या ठिकाणी मांडणं जाणं अपेक्षित असतं आणि जनतेची देखील ती अपेक्षा असते. जनतेचे अनेक प्रश्न आहेत त्या ठिकाणी, युवकांचा शैक्षणिक प्रश्न आहेत, रोजगाराचा प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचा शेतीविषयक अनेक प्रश्न आहेत, शेतकऱ्याच्या मालाला योग्य तो भाव मिळत नाहीये, कर्जमाफीचा प्रश्न आहे, महिलांचे अनेक प्रश्न आहेत, असे असंख्य प्रश्न या ठिकाणी असताना जर अशा किरकोळ गोष्टीवरती जर या ठिकाणी विधानसभेत वेळ वाया जात असेल तर निश्चितच सर्वसामान्य जनतेच्या पैशाची ही नासाडी आहे, अशाच पद्धतीच्या प्रतिक्रिया आता या ठिकाणी जनतेच्या या ठिकाणी यावर येत आहेत. त्यामुळे निश्चितच या सर्व प्रकारावरती या ठिकाणी जनतेकडून या ठिकाणी रोष व्यक्त केला जातो आहे. निश्चितच अनेक आमदारांना या ठिकाणी बोलायला संधी देखील मिळत नाही. त्या ठिकाणी अनेक आमदारांचे त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातले अनेक प्रश्न या ठिकाणी असतात आणि असं असताना जर अशा गोष्टींवरती त्या विधानसभेत या ठिकाणी वेळ वाया जात असेल तर निश्चितच यावरती नागरिकांकडून, सर्वसामान्यांकडून रोष व्यक्त होणं हे साहजिकच आहे. मित्रांनो, मंडळींनो, तुम्हाला काय वाटतं, हा जो काही सर्व प्रकार असेल हा चुकीचा आहे का? आणि निश्चितच विधानसभेत सर्वसामान्य जनतेचीच प्रश्न मांडली जायला हवीत आणि त्यासाठीच तो वेळ या ठिकाणी वापरला गेला पाहिजे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्याला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.